हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना Sonali Pise Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरात सोलापूरच्या.
कुठं चालू
बघू शकता इथं. तर आम्ही सिद्धेश्वर मंदिरात आलेलो आहोत, बघू शकता इथं.
चल एक राऊंड मारून येतो.
हां, तर इथं आम्ही सिद्धेश्वर मंदिरात आलेलो आहोत आणि
व्हिडिओ कधी तर धरा
धरावं लागते. हळू रे हळू, अरे गप ना येडा. तर आम्ही असा एक राऊंड मारलेला आहे. एक आहे रे, काय म्हणते त्याला,
माझ्या आधीच गेली आले सर.
अरे नाही माहिती, खरंच नाही माहित. श्री सिद्धेश्वर प्रसन्न, वरती शिवलिंग आहे. अरे गप ना, थांब ना, बघू शकता, थांबा.
चल ना. तर मम्मीला नाही आपल्या लक्षात आहे, त्यामुळे गपचूप इतका पटपट चालायला बघ.
हम्म हम्म तर तिथं शिवलिंग आहे आणि इथं आम्ही बघू शकता पाय पडून आम्ही आता बाहेर आलेलो आहोत.
चलो तिकडं जायचं आहे.
इकडं रे, थांब ना.
मम्मी इकडे गेली का?
तर हे वीरेश्वर शिवचर शिवशरण, श्री वीरेश्वर शिवशरण नालवतवाड. तर बघू शकताय.
अगं व्हिडिओ नको काढू, ते कुठं पण नसतं काढू तू.
मोबाईल घ्यावा बघ का म्हणून
घेऊ द्या ना, कोण नाही काढून घेत.
जप्तच करावं. वाचून करायचं
नाही करायचं असं.
काय नाही, हे करत होतो, काय पडत होतो,
प्रसाद घेतला म्हणून सांगा ना.
बोलत नाही ते व्हिडिओ कॉल.
हे बघा अन्नक्षेत्र होतं इथं. आता आम्ही सगळेजण इथं प्रसाद घेतला सिद्धेश्वर मंदिरात. तर तुम्ही बघू शकता हे मंदिर बघा केवढं उंच आहे. खूप छान असं अन्नक्षेत्र होतं, प्रसाद खूप छान होतं.
खरंच कोण
तर आता आपण मंदिरात जात आहे. तर हे मंदिराचं एक वैशिष्ट्य की चौबाजूनी पाणी आहे याच्यामध्ये, चौबाजूनी या मंदिराच्या पाणी.
वांग्याची भाजी
सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर.
भात होते, वा डाळीची आमटी होती, वांग्याची
तर हे सिद्धेश्वर मंदिरात आलेला आहो आम्ही. खूप लहान असताना येत होतो, अगदी आजोबा असताना.
खाल्लं खाऊन
जुन्या काही आठवणी जाग्या झाल्या ह्याच्यामध्ये. हे बघा तुम्ही तर बघू शकताय पूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे.
नाही लावा लवकर.
हे बघा किती सुंदर मंदिर आहे बघा हे. ए दादा नाही जायचं तेवढं पुढं. हे बघा पूर्ण पाण्यामध्ये, हे दिवसा बघण्यासारखं आहे खूप छान असं, आणि संध्याकाळी तर त्याहून मस्त असं. तर आता तुम्हाला सिद्धेश्वराचं दर्शन दाखवते, दर्शन घ्या तुम्ही.
चला. ए
विठ्ठल प्रसन्न, हे विठ्ठलाचं मंदिर आहे बघा, हे विठ्ठल आहे. तर हे मंदिराचा आवारा बघा, बसायला केवढं मोठं मंदिर आहे. श्रावणात इतकी गर्दी असते या मंदिरात, खूप असं मंदिरात ह्या गर्दी असते. तर तुम्ही बघू शकताय हे मोठं आवार आहे बसण्यासाठी, खूप मोठं शेड आहे.
कसं म्हणतो
आणि तुम्हाला मंदिर कसं हे दाखवते तुम्हाला, इथं काचेमध्ये केलेलं आहे शॉर्टकटमध्ये. तर हे बघा मंदिर, मंदिर म्हणजे त्याचं हे म्हणतात ना एक चित्र ते या काचेमध्ये उभं केलेलं आहे बघा, हे बघू शकताय तुम्ही. तर आता सिद्धेश्वरांना बघायचंय तुम्हाला, तर आत बघा तुम्ही मंदिर, बघा सिद्धेश्वर मंदिर.
तर मासे आहेत वाटतं.
मासे लई आहेत इथं ह्या पाण्यामध्ये, बघू शकताय तुम्ही मंदिर पूर्ण पाण्यामध्ये आहे.
हम्म तर मासे आहेत बा. अहो, हे कुठं
ह्या बाजूनी सगळं पाणीच आहे आणि हे पण असं राऊंड पूर्ण पाण्यामध्ये आहे हे मंदिर.
हम्म, मोठे मोठे मासे. हम्म
त्याच्यामध्ये मासे खूप आहेत.
हो ना.
आमचे दादा दादा असताना येत होते, आजोबा असताना दादा मासे टाकायला न्यायचे.
दिवसा दिसतात मग.
तर तिथं आतमध्ये आपण एंट्री केली का पहिले तिथं होतं ते असे टाकायचे अक्षरशः ते माशांनी ते कणिक धरायला जाऊन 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 टोचे मारले होते सगळं असं असं नख हे झाले होते. बाळा प्लीज
खाली उत उतरू नको ना.
नाही उतरायचं, चल बोट चल चल ना, असं करतो म्हणूनच आणत नाही तुला.
तिकडे पुढे नको जाऊ, इकडे ये.
तर बघा हा बोलताना चालू होतं. तर बघा हे किती सुंदर वाटतंय संध्याकाळचं, दिवसा पाणी पाणी चमकतंय सगळीकडे, छान वाटतं. पण आता लाईटी आहेत आणि खूप छान.
खूपच मासे आहेत अगं इथं.
अरे खूप मासे आहेत, खूप मासे आहेत. बघा ना लाइटिंग किती छान लावली आहे पाण्यांमध्ये. आणि हे मंदिरात चौबाजूनी पाणी आहे.
मम्मा, हे मंदिर पाण्यातलं आहे का?
एवढी संक्रांतीच्या टायमाला एक महिना यात्रा भरती इथं.
होय गं, हे मंदिर.
जानेवारी महिन्यात एक जवळजवळ तीस जानेवारी पर्यंत यात्रा असते. एवढं पाणी वगैरे, एवढं जत्रा भरती. तर याला गड्ड्याची जत्रा म्हणतात, बरेच जणांना माहीत असेल
हो पप्पा,
जसं आवाज येईल तसं येते.
गड्ड्याची जत्रा म्हणतात. तर तुम्ही बघा हे
ऐका की, हे
माशांना काय टाकायला आणलं असतं ना तर बरोबर आले असते. ब्रेड वगैरे टाकायला आणलं असतं ना आले असते.
आ पप्पा मंदिर पाण्यात आहे.
चला जाऊन आणायचं तुम्ही.
मंदिर पाण्यातच आहे बाई पूर्ण. हे काय, हे बघ चार बाजूनी पाणी. हे बघ सिद्धरामेश्वर. हे बघ मंदिर पूर्ण चारही बाजूनी पाणी आहे मंदिरात.
बाय दादा.
ह्या लहानपण सगळ्या मंदिरात गेलेलं आहे. ह्याला मंदिर यायला रस्ता कुठं नव्हता, गणपती घाटावरून येत होतो आम्ही तिकडनं मधनं त्या किल्ल्याच्या भोवतानी सगळ्या. श्रावणात दर सोमवारी यायचे लोक, दर सोमवारी यायचो आम्ही लहान असताना मावशी बरोबर वगैरे आजी बरोबर वगैरे. तेव्हाच हे जुन्या आठवणी आहेत काय काय. तर बऱ्याच वर्षात मी पण संध्याकाळचं आले, कारण मला स्वतःला आठवत नाही मी किती वर्षानंतर आले ते.
हा भीती मला. तिथं काय आहे ग?
इथं महादेवाचं हे काय मंदिर वगैरे देवाचं सामान विकलं जाते तिथं, ऑफिस आहे.
झालं का शब्द बंद कर. हं?
हम्म बाई माशांना असा आवाज येतो तो. तर सोलापुरात आले आणि सिद्धेश्वराचं दर्शन न घेता जात होते लोक. हे पोरग हे बघा
अरे लोक वाढत रे.
पाणी हिरवं हिरवं दिसायला का पाणीच तसं आहे हो.
हम्म, पाणी घाल.
घाण आहे पाणी.
पाणी घाण झाले, पहिले नव्हतं एवढं घाण पाणी. काठी का दादा मध्ये?
चला दादा.
चल
कर केलं बंद कर ना.
सात मिनिटं सोडू. बघा हे मंदिर चौबाजूनी पाणी. आता इथं आपलं संपलं तरी पण त्या बाजूला पण पाणीच आहे. जिथं हे लोक उभारलेले आहेत, चप्पल स्टँड आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला पण. हे बघा मंदिर पूर्ण पाण्यामध्ये. ह्याचं प्रवेशद्वार मेन असे, इथून एंट्री, इथून एंट्री आहे. आणि हे लाइटिंग वगैरे बघू शकताय तुम्ही. सिद्धरामेश्वर मंदिर ग्रामदैवत सोलापूरचं. बसायचंय कुठं बघायचं? शिवयोगी सिद्धरामेश्वर. हे बघा पूर्ण पाण्यात मंदिर आहे, पूर्ण पाण्यात हे मंदिर असं आहे. ह्याच्यानंतर ह्या पण बाजूनी पाणी आहे पूर्ण.
कर सोना झालं.